येवला खरेदी विक्री संघात सोयाबीन नोंदणी सुरू. शासकीय आधारभूत किंमत योजना 2025-26 अंतर्गत येवला खरेदी विक्री संघात सोयाबीन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली असून शेतकऱ्यांनी योग्य कागदपत्रांसह सोयाबीन नोंदणी करून घ्यावी असे आवाहन खरेदी विक्री संघाच्या वतीनं करण्यात येत आहे. या संदर्भात खरेदी विक्री संघातून आढावा घेतला आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी चेतन कोळस यांनी.
अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आता शासनाने दिलासा देण्यासाठी सोयाबीन नोंदणी सुरू केलेली आहे. तर या संदर्भात आपण अधिक माहिती खरेदी विक्री संघाचे जे सचिव आहे यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगू शकतो?
मी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की शासनाने शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सोयाबीन नोंदणी सुरू केली आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांच्याकडे सोयाबीन असेल त्यांनी स्वतः संघात येऊन आपल्या सोयाबीन नोंदणी करून घेण्यात यावी. खरेदी शासन लवकरच सुरू करेल.
त्याच्यासाठी काय काय जे कागदपत्र लागणार ते सांगा बरं.
त्यासाठी लागणारे कागदपत्र शेतकऱ्यांचे आधार कार्ड, शेतकरी बँक पासबुक आधार लिंक असलेलं आणि मोबाईल नंबर आधार लिंक असलेला, सातबा आपलं खाते उतारा, स्वतः शेतकरी आणि शेतकऱ्याला माल विकण्यावेळेस जो ज्यांचा घरचा कोणी माल घेऊन येणार असेल त्यांचं आधार कार्ड वारस म्हणून घेऊन यायचे.
तरी शेतकऱ्यांनी आता खरेदी विक्री संघामध्ये येऊन सोयाबीनची नोंद करावी असे आवाहन खरेदी विक्री संघाच्या वतीने करण्यात आहे. CK 24 ताससाठी चेतन कोळस, येवला.